लहुजी वस्ताद साळव्यांचा छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. जय. विजय असो.
आज मातंग समाजाचे विजय नेटके, राहणार kondabavi, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, हे आजपासून dysp कार्यालय अकलूज यांच्यासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. एक समाज बांधव म्हणून आम्ही यांच्या उपोषणाला उपस्थिती लावण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. विजय नेटके यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, जे अतिक्रमणाचा विषय मोजे kondabavi तालुका माळशिरस या ठिकाणी अतिक्रमण काढा म्हणून यांना ग्रामपंचायतमध्ये बेदम अशी सार्वजनिक ठिकाणी मारहाण करण्यात आली. त्यामध्ये बऱ्याच आरोपींवरती ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु आरोपी हे धनदांडगे असल्याने, त्यांच्यावरती राजकीय वर्दस्त असल्याने आरोपी हे मोकाट आहेत. परंतु आरोपी कायद्याला न जुमानता त्यांनी पुन्हा सव्वीस जूनला पुन्हा नेटके यांच्यावरती त्यांच्या राहत्या घरी त्यांच्यावर त्यांना मारण्याच्या उद्देशाने व पूर्वीची केस माघारी घ्या या उद्देशाने त्यांच्यावरती हल्ला चढवला. त्यामध्ये पुन्हा त्यांच्यावरती दुसरी ॲट्रॉसिटी दाखल करण्यात आली. या संदर्भात आम्ही यापूर्वी देखील dysp साहेबांना भेटलो, परंतु dysp साहेब म्हणले त्यांना अटक करू, असं करू, नोटीस देऊ. आता नोटीस द्यायला ते काय जावाय नाहीयेत, त्यांनी गुन्हा केलाय. एका दलित बांधवांवरती, एका मातंग समाजाच्या व्यक्तीला त्यांनी हल्ला केलेला आहे. पूर्ण महाराष्ट्राभर या मातंग समाजाच्या व्यक्तींवरती हल्ले होत आहेत आणि या धनदांडगे यांच्या वर्चस्वासाठी या विजय नेटके सारख्या मातंग समाजाच्या एका भूमिहीन शेतमजुराला मारहाण करण्यात आलेली आहे. आणि यांच्यावरती कोण राजकीय वरदहस्त आहे त्याचा देखील शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. पोलिसांना वारंवार आम्हाला विनंत्या कराव्या लागतायत, आम्हाला सांगावं लागतंय याला धरा, त्याला अटक करा, कायद्याने अटक करा, गुन्हा दाखल झालाय. ग्रामपंचायतची ग्रामसभा घेतली होती, त्या ग्रामसभेमध्ये ती ग्रामसभेमध्ये यांना बोलवून मारहाण करण्यात आली. अतिक्रमण काय यांनी कुणाच्या घरच्या बंगल्यावर केलं नव्हतं, सरकारी जागेवर यांचं अतिक्रमण आहे. जो सरकारी जमीन हे तो सगळ्या मागासवर्गीय लोकांची आहे, त्या सगळ्या जमिनीवर या मागासवर्गीय लोकांचा हक्क आहे आणि या धनदांडग्यांनी त्यांना बेदम मारहाण केलेले आहे, त्यांच्या जीविताला धोका आहे. आणि जे गावातील काही सामाजिक कार्यकर्ते, काही गावातील इतर लोक त्यांना मदत करतायत, त्यांच्यावर देखील हे लोक वेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर अफवा सोडत आहेत. परंतु जो व्यक्ती माझ्या मातंग समाजाच्या मागे उभा राहील त्याच्यासाठी हा मातंग समाज सगळा उभा राहील. आणि जर जोपर्यंत आरोपी अटक होणार नाहीत तोपर्यंत इथलं आमरण उपोषण हे विजय नेटके सोडणार नाहीत असं त्यांचं मत आहे. आणि सगळा मातंग समाज आमची क्रांतिकारी संघर्ष सेना त्यांच्या सोबत आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथलं आमरण उपोषण सुटणार नाही. यांनी किती जरी राजकीय ताकद लावली तर पाहत राहू, तुम्हाला संविधानाची ताकद दावू. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.